नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बलवडी फाटा, तालुका खानापूर इथं सचिन जाधव बलवडी फाटा यांच्या प्लॉटवरती आलो आहे. यांच्या प्लॉटमध्ये आपण कोबी आणि लागण असं आंतरपीक आपण याने घेतलेलं आहे. त्याच्यानंतर निम्म्या प्लॉटमध्ये त्यांनी पावटा आणि लागण, या इथं तुम्ही बघू शकता, पावटा आणि लागण अशी आंतरपीक घेतलेलं आहे. तर ह्या प्लॉटची त्यांनी आत्तापर्यंत कसं कसं नियोजन केलं हे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया.
नमस्कार. आम्ही आता हे लागणीला आमच्या कोबी लावून एक 45 दिवस झाले ते. मग आम्ही ते साहेबांनी दिलेलं समर्थ ॲग्रोटेकचं बायोलिफ्ट, बायोगेन आणि ह्युमी पॉवर हे 2-3 प्रोडक्ट आम्ही वापरले ते. आणि
लागण तारीख किती आहे आपल्या ह्या प्लॉटची?
लागण तारीख आमची 5 ते 6 मार्च आहे. 6 मार्च.
6 मार्च.
मग 45 दिवसाच्या आसपास दिवस झाले ते.
बर,
कोबीचा गड्डा सुद्धा आमचा आता चांगला एक 400 ग्रॅमच्या आसपास झाला आहे.
कोबीचा गड्डा आपण बघूया.
400 ग्रॅमपर्यंत झालेला आहे.
ॲक्च्युली हा 45 दिवसाचा हा प्लॉट आहे कोबीचा, तरी 250-400 ग्रामच्या आसपास कोबीचा गड्डा झाला आहे. आणि आपल्याला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवल ऊसाची जी लागण आहे ही आपल्याला रोप लागण आहे.
आणि
रोप लागणीला आता ॲक्च्युली फुटवे वगैरे इतकी छान आल्यात की हे सर्वसाधारण बाळभरणीच्या स्टेजला आपला हा प्लॉट आलेला आहे. आता कोबी आंतरपीक असल्यामुळे बाळभरणी लगेच होणार नाही, तरी पण याला खोडव्यानं हे खोऱ्यानं आपल्याला भर लावून ह्याला बाळभरणी करणं गरजेचं आहे.
रासायनिकचा साहेब वापर आम्ही थोडाच केला आहे. 24-24 एक 15 किलो सोडला असेल आणि 0-52-34 एक 2च किलो सोडलं ह्याला.
15 किलो, हां,
ह्याच्या व्यतिरिक्त काही सोडलेलं नाही.
आत्तापर्यंत. हां,
आपलं बायोगेन, बायोलिफ्ट आणि ह्युमी पॉवर हे 2-3 त्याच्यावर रिझल्ट एक नंबर रिझल्ट आलाय.
हे 3 प्रोडक्ट
एक नंबर प्लॉट आहे.
ॲक्च्युली हा एकसारखा प्लॉट आहे सगळा. आणि याच्यामध्ये आपण बघू शकता याला कवळकी एकदम छान आहे. म्हणजे एवढा कडक उन्हाळा आहे, म्हणजे आज तारीख हा प्लॉट आपण व्हिडिओ करतोय आज 25 एप्रिल तारीख आहे.
कोबी
25 एप्रिलमध्ये जवळजवळ आज आपल्या भागात 40 डिग्री टेम्परेचर आहे. तर अशा एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आपल्याला हे जे रूट डेव्हलपमेंट असतील किंवा जे कवकवीतपणा उसाला म्हणतो आपण किंवा पिकाला, कोबीला सुद्धा, कोबीचा सुद्धा तुम्ही बघू शकताय ग्रोथ अतिशय बेस्ट आहे, कवकवीतपणा टिकून राहिलेला आहे.
एक प्लॉट एक नंबर.
ह्याच्यामध्ये बायोलिफ्ट आणि बायोगेन, मायक्रोराईज आणि बायोलिफ्ट या दोन जैविक प्रोडक्टमुळे ह्याच्यावर आपल्याला कुठल्याही प्रकारे उन्हाचा ताण ह्याला आलेला दिसत नाही. ग्रोथ ही कंटिन्यू राहिलेली आहे, कवकवीतपणा याचा कंटिन्युअस राहिलेला आहे.
आणि कीटकनाशकाचा बी सुद्धा साहेब लय आम्ही म्हणजे केलाय वापर, एक 2-3 फवारण्या केल्या त्या. ह्याचा काही लय आम्हाला म्हणजे काही कीटकनाशक ही लय वापरायला लागलं नाही, कुठं कीडच दिसत नाही तर.
नाही, ॲक्च्युली कसं आहे, ह्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा जर संतुलित अन्नपुरवठा झाला पिकाला तर आपल्याला कीटकनाशकाचा वापर कमी करावा लागतो, जेणेकरून नैसर्गिक जी पिकाची जी इम्युनिटी आहे ती आपल्याला ह्या ठिकाणी जैविकच्या वापरामुळे आपल्याला डेव्हलप होते.
कीटकनाशक लय वापरलंच नाही आपण. पुन्हा त्यानंतर आम्ही ती तुम्ही कॅन दिलेली ती PSB KSB आझोटो ती पण एक 4-4 लिटर सोडलेलं आहे
हां हो हो लिक्विड जीवाणू समर्थ ॲग्रोटेकचे.
ह्याच्यामध्ये, लिक्विड जीवाणू. हां, ती पण एक आम्ही 4-4 लिटर सोडलं. या रिझल्ट एक नंबर आहे काय.
ठीक आहे, ओके, thank you. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सचिन जाधव यांच्याच खोडव्याच्या प्लॉटमध्ये आहे. हा प्लॉट आपल्याला मार्चच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात कारखान्याला गेला, शेवट शेवट गेला आहे. आडसाली लागण होती तरी पण ऊस जायला लेट झाले आणि त्यानंतर त्यांनी कशा पद्धतीनं खोडव्याचं नियोजन केलं आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
आम्ही सुरुवातीला ह्याला पालाकुट्टी केली. पालाकुट्टी करून मल्चर मारला. मल्चर मारून झाल्यानंतर चांगलं खोडवं फुटल्यानंतर भरणी केली. भरणी करताना त्याच्यामध्ये आम्ही बायोलिफ्ट 2 बकेट, पुन्हा ह्युमी पॉवर 3 किलो, DAPची एक बॅग, युरियाची एक बॅग आणि पोटॅशची एक बॅग, मायक्रोन्यूटनची एक बॅग टाकली होती.
बर बर आणि मायक्रोन्युट्रिएंट्स
एक बॅग टाकलं 10 किलोची, एवढं दिलेलं आहे ह्याला.
टाकले 10 किलोची एक बॅग. हां, ठीक आहे. हां,
तरी सुद्धा फुटवं बिटवं चांगलं झालेलं आहे ते.
या ठिकाणी आपण बघू शकतो संख्या नियंत्रण बऱ्यापैकी प्रॉपर झालेलं आहे.
ठीक आहे.
थोडासा फुटवा जास्त झाला आहे. ॲक्च्युली खोडव्याची बाळभरणी किंवा भरणी आपण म्हणतो ती थोडीशी लवकर करावी लागते, कारण खोडव्याच्या पिकाच्या बाबतीत आपल्याला हे कळतं की खोडव्या लागण ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला एकरी 6,000 डोळे असतात आणि त्याचे आपण 40,000 ऊस घेतो. परंतु खोडव्या पिकाच्या बाबतीत 40,000 ऊस आपले ऑलरेडी एका एकरामध्ये असतात आणि त्याच्यापासून प्रत्येक खोडक्याला कमीत कमी 3 ते 4 डोळे जमिनीच्या खाली असतात. आणि जर आपण खोडवा पिकात जर <clears throat> भरणी जर लेट केली, मोठी भरणी लेट केली तर सूर्यप्रकाश हा डायरेक्ट बुडक्यावर पडतो आणि गवताळ फुटव्यांची संख्या वाढते. आता ह्या देखील प्लॉटला आपल्याला <clears throat> बऱ्याच ठिकाणी असं लक्षात येतं आहे की फुटव्यांची संख्या ही जास्त झाली, त्यामुळे थोडीशी फुटव्याला आपल्याला जाडी कमी दिसते, फुटव्यांची संख्या ही जास्त झाली. पण जिथं फुटवा कमी आहे तिथं आपल्याला असे ठोसार ऊस आपल्याला बघायला मिळतात. या पद्धतीने जिथं फुटवा कमी आहे तिथं आपल्याला ठोसार ऊस. त्यामुळे खोडवा पिकाला देखील आपल्याला संख्या नियंत्रण ही अतिशय गरजेची आणि आवश्यक बाब आहे. आपण लागणीच्या बाबतीत संख्या नियंत्रण बघतो, पण खोडव्याच्या बाबतीत आपण त्याला दुर्लक्ष करतो.
ह्या लागणीला ह्या खताव्यतिरिक्त आळवणी फवारणी काय दिल्या का आपण?
फवारणी आळवणी नाही काय दिलेली.
नाही काय दिलं, फक्त भरणीचा एक डोस दिलाय.
नाही दिलेली. भरणीचा फक्त एक डोस दिलाय. ते बकेट.
आता वयाच्या मानानं अतिशय चांगला प्लॉट आहे, एकसारखा सगळा प्लॉट आहे, आपण बघू शकतो एकसारखा सगळा. आणि महत्त्वाचं मगाशी बोलल्याप्रमाणे टेम्परेचर जास्त असून सुद्धा आपल्याला ह्या प्लॉटला कवळकी वगैरे चांगली त्या ठिकाणी आपल्याला दिसत्या.